ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्याकडे जे दोन ठिबक सिंचनाचे पॅकेज आहे की ज्यातलं एक पॅकेज जातं 6,000 ते 7,000 रुपये एकरी आणि दुसरं जातं 11,500 रुपये एकरी. 11,500 रुपये एकरीमध्ये आम्ही तुम्हाला एका एकरासाठी लागणारी 4 फुटावर जर तुम्ही लागवड केली असेल तर त्याला लागणारी नळी, त्याला लागणारे टेकअप, ग्रोमेट, जॉयनर, एंडकॅप, लोखंडी फिल्टर, पाईपाला PVC पाईपसुद्धा, पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल, हे सर्व देणार आहे. मग याची गरज काय? तर बऱ्याच वेळा काय होतं की शेतकरी बंधूंकडे अशी जमीन असते की ती ह्या वर्षी त्यांना समजा निम्मे हिश्श्याने किंवा बटाईने करायला भेटली आहे, पण पुढच्या वर्षी भेटेल की नाही भेटेल हे माहीत नसतं. मग त्यावेळेस त्यांना अशा ठिबकची गरज पडते. दुसरं की बाबा काही एखाद्या शेतकऱ्याला प्रयोग करून पाहायचा आहे, एखादं काही नवीन त्यांना माहिती भेटली आहे आणि मग ते मोठ्या प्रमाणात करण्यास त्यांना भीती वाटते, तर छोटंसं एकर करून बघायचं आहे, मग त्यावेळेस त्यांना अशा ठिबकची मदत होऊ शकते. तसेच समजा तुमच्याकडे जे पाणी आहे त्याचं तुम्हाला गॅरंटी नाही आहे की बाबा ते शेवटपर्यंत पुरेल का नाही पुरेल, की बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याकडे पाणी असतं, शेतकरी लागवड करून टाकतात आणि मग नंतरून पाणी कमी झाल्यावर ऐन टायमावर त्यांना ठिबकचा खर्च करावा लागतो आणि तेवढा मोठा जो खर्च असतो 30-40 हजार रुपये एकर, तो ते करू शकत नाही. तर त्यावेळेससुद्धा आमचं हे जे 11,500चं जे पॅकेज आहे ते त्यांच्या कामा येऊ शकतं. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्याच विषयावर चर्चा करणार आहे की तुम्हाला कमी काळासाठी किंवा तात्पुरत्या स्वरूपात किंवा कमीत कमी खर्चामध्ये ठिबक करायचं आहे का, मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा इथे काही कारणं मी शोधून ठेवले तुमच्यासाठी की बाबा कोणत्या परिस्थितीत तुम्हाला असं कमी पैशांची ठिबक किंवा कमीत कमी असं तात्पुरत्या स्वरूपाची ठिबक करायची आहे. तर बघा बऱ्याच ठिकाणी काय होतं की मोठं महानगर एखादं असतं, महाराष्ट्रामध्ये पुणे आहे, मुंबई आहे, तर ह्या महानगराचं जो सांडपाणी असतं ना त्या नाल्याच्या शेतीवर ठिबक होते. मी हा जो अनुभव तुम्हाला सांगतोय हा पुण्यापासला सांगतोय, जुन्नर वगैरे भागातला, की तिथे साधारण आम्ही 2013-14मध्ये जेव्हा मी ठिबक द्यायचो भारीमधली की एकरी 15, 16, 20 हजार रुपये एकरवाली, तर ते लोकं म्हणायचे भाऊ हे सर्व घाण पाणी येतं, तुम्ही ठीक आहे त्याला सँड फिल्टर वगैरे लावावंच लागणार आहे, तरीसुद्धा त्या पाण्यात भरपूर मोठ्या प्रमाणात घाण असते, तर चांगल्यात चांगली ठिबकसुद्धा लवकर चोकअप होऊन जाते. मग तिथे करायचं काय, तर तिथे आम्ही हे 11,500चं 2013-14मध्ये तिथे दिलं होतं आम्ही पॅकेज. त्यावेळेस ते साधारण 10,000-10,500 रुपयात पॅकेज होतं आणि तिथे त्याचा परिणाम फार मोठ्या प्रमाणात आम्हाला चांगला भेटला. कसा चांगला भेटला तर बघा, समजा 11,500 रुपयाचं पॅकेज आहे, याच्यामध्ये सर्व मिळून 11,500 आहे, पण समजा पाण्यामुळे तुमचं जे चोकअप होतं ना हे फक्त होतं ठिबकच्या नळ्या, आणि ते पण 3 वर्षानंतर बदलवायची वेळ आली तिथे. सामान्य शेतकरी 5 वर्ष 6 वर्ष त्याचा उपयोग करतो. मग 3 वर्षानंतर जेव्हा त्याची बदलवायची वेळ आली तर बघा PVC pipe बदलवायची वेळ आली नाही, लोखंडी फिल्टर बदलवायची वेळ आली नाही, त्याची जी फिटिंग होती ती बदलवायची वेळ आली नाही, फक्त ज्या नळ्या होत्यात त्या नळ्या बदलवायची वेळ आली. तर त्या नळ्या किती रुपयाच्या होत्या, तर साधारणपणे 2200 रुपयाचा एक बंडल, असे 3 बंडल लागतात. म्हणजे 6600 रुपयाचं नळी बदलवली की त्यांची ठिबक परत नव्याने सुरू, असं ते 3-4 वेळेस त्याचा उपयोग करू शकतात. तर अशा ठिकाणी आमच्या ह्या पॅकेजचा उपयोग होतो. दुसरा, ऊसामध्ये याचा मोठ्या प्रमाणात उपयोग झाला. कारण ऊसामध्ये काय होतं की ऊस जेव्हा मोठा होतो तेव्हा तो त्याच्या वजनाने झोपतो, पडतो, काही वादळ वगैरे आलं तर तुमच्या ज्या ठिबकच्या नळ्या आहेत त्या निघत नाही. मग त्यात फार भारी भारी क्वालिटीच्या 13 रुपये मीटरच्या असू द्यात का आमच्या 2 रुपये 20 पैसे मीटरच्या असू द्यात, मग त्यावेळेस शेवटी त्या शेतकऱ्याला ते सोडून द्यावं लागतं. किंवा ऊस तोड कामगार जे असतात ते त्या नळ्या कट करून टाकतात, किंवा ऊसामध्ये उंदरं मोठ्या प्रमाणात असतात ते त्या नळ्या खात असतात. तर तशा ठिकाणी सुद्धा आमचं 11,500चं जे पॅकेज आहे याचा मोठ्या प्रमाणात उपयोग झाला आणि तिथे शेतकरी समाधानी आहे. तिसरं, मी तर सांगितलं सामान्य शेतकरी तो वापरू शकतात, असं नाही आहे की हिच्यात फार मोठी काही अडचण आहे. पण बऱ्याच वेळा काय होतं की आपण एखादी आमच्या एरियात हा प्रॉब्लेम होतो की बाबा कपाशी शेतकरी लावतो की बाबा पाऊस टायमावर येईल किंवा विहिरीला पाणी टिकेल, पण पाऊस येतच नाही किंवा पाऊस येऊन निघून जातो, विहिरीचं पाणी कमी होतं, त्याची पीक त्याला जगवायचं असतं, मजूर वगैरे तर आता भेटत नाही, त्याच्यामुळे शेवटी ठिबकशिवाय पर्याय नसतो. तर अशा वेळेससुद्धा आमचं हे पॅकेज त्यांच्या फार महत्त्वाचं कामं आलं आहे. तसेच काही नवीन प्रयोग एखादा तर करायचा आहे शेतकऱ्याला तर तिथेसुद्धा जास्ती खर्च होऊ नये म्हणून तो आमचं हे पॅकेज वापरू शकतो. आणि बजेट फार कमी असलं तर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तुम्ही इतरत्र म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं आहे की तरुण लोक शेतीत यायचा प्रयत्न करतायत की जे कुठेतरी नोकरी करत असतात, पण सुट्टीच्या दिवशी किंवा 2-3 म्हणजे आठवड्यातनं 2 दिवस त्यांना सुट्टी असते, तर तेव्हा जाऊन शेतीचे कामं करायचा ते प्रयत्न करत असतात. मग अशा वेळेस ते एक प्रयोग करत असतात आणि अशा वेळेस जर मोठं भांडवल त्यांना शेतामध्ये गुंतवावं लागलं तर मग गडबड होईल. म्हणूनच त्यांनी अशा प्रकारचा ठिबकचा उपयोग मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे. आता हे सर्व सांगितलं, पण हे सुद्धा महत्त्वाचं सांगतो की बाबा तुम्ही नॉर्मल शेतकरी आहे तरीसुद्धा या ठिबकचा उपयोग तुम्ही करू शकतात. तर ह्या दोन पॅकेजबद्दल मी तुम्हाला माहिती देतो. त्यातला एक पॅकेज आहे हिरा प्रीपंच पेप्सी, की हे साधारण 6-7 हजार रुपयात जातं. पण याच्यापेक्षा पण जे दुसरं पॅकेज आहे की जे 11,500 रुपयात जातं, मी त्याच्याबद्दल आधी बोलतो. तर याच्यामध्ये काय असतं की तुम्ही जे ठिबक वापरता ना तशीच ठिबक असते, त्याच्यामध्ये बाकायदा ड्रिपर असतं आणि त्याच्यामुळे प्रत्येक झाडाला ताशी 2 लिटर किंवा 4 लिटर डिस्चार्ज द्यायची व्यवस्था असते. हे जे फ्लॅट इनलाईन म्हणतो आम्ही, तर ह्या ठिबकची 2 वर्षे गॅरंटी येते.
उन्हात वगैरे हे बिलकुल फाटणार नाही, याची आम्ही जबाबदारी घेतो. आता देताना आम्ही टर्बो ड्रिपर दिलं आहे, शिवार प्रतिबंधक कोटिंग ड्रिपर दिलं आहे. 1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट, 2 फूट ह्या प्रकारामध्ये हे भेटतं. 12 mm, 16 mm, 20 mm ह्या डायमीटरमध्ये हे भेटतं. तर ही ठिबक तुम्ही वापरू शकता. हे सर्व इथे दिलं आहे. समजा तुम्ही थिकनेस याची 0.25 पण भेटते, 0.4 पण भेटते. समजा 11.5मध्ये आम्ही 0.25 mm थिकनेसचं देतो. समजा कोणी शेतकरी आहेत ते म्हणतात नाही बाबा आम्हाला डबल थिकनेस पाहिजे, थोडं जाड प्रॉडक्ट पाहिजे, तर आम्ही 0.4 थिकनेसवाला देतो की ज्याच्यासाठी जास्तीत जास्त 2 ते 3 हजार रुपये खर्च वाढतो, बाकी काहीच होत नाही. तर तशा प्रकारची ही ठिबक असते. इथे बघा आम्ही म्हटलंय ठिबकचा एकरी खर्च 11,500 रुपये. आणि हे पॅकेज आहे की बाबा एका एकरासाठी आम्ही काय काय देऊ, तर 4 फुटी सरीला लागतात 3 बंडल, 1000 मीटरचं बंडल येतं, ते झाले 6,600 रुपयाला. Grommet, take up, joiner, end cap, पाईपाला छिद्र पाडायचं drill, ball valve, flush valve, लोखंडी फिल्टर आणि PVC pipe, असं हे संपूर्ण एक पॅकेज असतं. साधारणपणे 11,500 रुपयामध्ये एक एकरचा संपूर्ण सामान तुम्हाला भेटत असतो. तर हे पॅकेजचा तुम्ही उपयोग करू शकता. आता समजा कोणी शेतकरी की त्यांचं एवढं पण बजेट नाही आहे, तर त्यांनी ही प्रीपंच पेप्सी वापरली पाहिजे. आता ते पॅकेज आधी का सांगितलं आणि हे पॅकेज नंतर का सांगतोय, कारण ह्या प्रीपंच पेप्सीमध्ये ड्रिपर नाही आहे, त्याच्यामुळे हे प्रेशरवर काम करेल. याला फक्त छिद्र पाडून दिलं आहे आणि त्या छिद्रातनं असं पाणी उडतं. आणि ही साधारण 1.25-1.5 फुटावर ही पेप्सी भेटत असते. याला आम्ही पेप्सी म्हणतो, त्याला पेप्सी नाही म्हणत. तर ही पेप्सी भेटत असते, प्रीपंच पेप्सी म्हणतात याला. आणि याला 1.25 ते 1.5 फुटावर छिद्र पाडलेलं असतं. इथे जरी आम्ही सांगितलं 1 फूट, 1.25 फूट, 1.5 फूट, 2 फूट, पण तुम्ही 1.25 ते 1.5 फुटावरच याचा उपयोग करा. दोघी बाजूला पाण्याचा असा फवारा उडतो आणि कमीत कमी खर्चामध्ये ही ठिबक तुमची किंवा पेप्सी होत असते. साधारणपणे एकरी याचा 6,000 ते 7,000 रुपये खर्च जात असतो. समजा तुम्हाला या पॅकेजमध्ये अजून काही इंटरेस्ट असेल, अजून काही अडचण होत असेल, काही तुमच्या मनात शंका असतील, तर आमचे इंजिनियर सकाळी 8 ते संध्याकाळी 6 उपलब्ध असतात. तुम्ही त्यांना कॉल करू शकतात आणि तुमच्या मनातलं समाधान, जे काही प्रश्न आहे त्याचं समाधान मिळवू शकतात.